सूचकांची संख्या देखील एकच असल्यानं सर्व कागदपत्रे आपण तपासले, त्याअंती यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 4 खंदारे राकेश उत्तमराव यांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा उल्लेख आहे, परंतु एबी फॉर्म नाही व सूचकांची संख्या एकच असल्याने सर्व कागदपत्र तपासले, त्याअंती यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 5 सुमेध पांडुरंग सूर्यवंशी यामध्ये पक्षाचा उल्लेख भारतीय जनता पार्टी आहे, परंतु एबी फॉर्म नाहीये व सूचकांची संख्या एकच आहे. सर्व कागदपत्राची आपण तपासणी केली, त्याअंती यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 6 घनसावंत प्रतीक प्रभाकर यामध्ये भारतीय जनता पक्षाचा एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्राची पूर्तता केलेली आहे. त्यांती घनसावंत प्रतीक प्रभाकर यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 7 काळे महेंद्र बाजीराव अपक्ष म्हणून यांचा अर्ज दाखल आहे. सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता आहे. सर्व कागदपत्रांती आपण यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 8 बंड अशोक उमाकांत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा यांनी उमेदवारी अर्जामध्ये उल्लेख केलेला आहे. त्याचा त्यांच्याकडे एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता आहे. त्याअंती त्यांचा अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. 10 अर्जी छाननी संपली आहे. 10 ब एकूण 6 अर्ज आपल्याकडे प्राप्त आहेत आणि उमेदवारांची संख्या 5 आहे. एका उमेदवाराचे 2 अर्ज आपल्याकडे दाखल आहेत.
10 का 6 ब है.
उमेदवार क्रमांक 1 काले सुरेखा लक्ष्मीकांत यांचा क्रमांक 1 लाही अर्ज प्राप्त आहे, क्रमांक 4 लाही त्यांचा अर्ज प्राप्त आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्याचा एबी फॉर्म त्यांच्याकडे आहे. सर्व कागदपत्र तपासली असता त्यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 2 भांबळे महानंदा नामदेव सर्व कागदपत्र तपासले, त्यांचा उमेदवारी अर्जामध्ये नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचा उल्लेख आहे, एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्रांची पूर्तता आहे. त्याअंती भांबळे महानंदा नामदेव यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 3 काजळे सरस्वती महादेवराव अगोदर सांगितल्याप्रमाणे भांबळे महानंदा नामदेव यांच्या एबी फॉर्म मध्ये, कृपया शांत. भांबळे महानंदा नामदेव यांच्यामध्ये एबी फॉर्म मध्ये पर्यायी उमेदवार म्हणून पक्षाने काजळी सरस्वती महादेवराव यांचा उल्लेख केलेला आहे. काजळी सरस्वती महादेवराव यांचा अर्ज तपासले असता त्यांची उमेदवार सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्राची पूर्तता झालेली आहे. त्यानंतर यांचा उमेदवारी अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरवण्यात येत आहे. उमेदवार क्रमांक 5 अमरपाली प्रभाकर आंबुरे यांनी यांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचा उल्लेख केलेला आहे, परंतु जोडपत्र नाही व सूचकांची संख्या एकच आहे. सर्व कागदपत्र तपासली असता यांचा उमेदवारी अर्ज अपात्र ठरवण्यात येत आहे. क्रमांक 6 अर्ज देशमुख विमलबाई बळवंतराव, पक्षाचा उल्लेख भारतीय जनता पक्ष पार्टीचा आहे, एबी फॉर्म आहे, सूचकांची संख्या योग्य आहे, सर्व कागदपत्राची पूर्तता आहे. त्याअंती त्यांचा उमेदवारी अर्ज पात्र ठरवण्यात येत आहे. अशा प्रकारे प्रभाग क्रमांक 10 ची छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. येथे.